एकवीसवा वर्धापन दिन आम्ही साजरा करतो आहे.
नमस्कार मंडळींनो, मी कोकणी व्लॉगर स्वागत करते माझ्या व्लॉगमध्ये. तर मंडळींनो, कॉलेजमधनं वगैरे येईल आता आणि आपण आता चाललेलो आहोत आपल्या देवळामध्ये. तर देवळामध्ये जायचा कारण असा असा की आपल्या देवळाचं वर्धापन दिन असा आणि त्याच्यासाठी आपले वेगवेगळे कार्यक्रम असतात त्या ठिकाणी. तर आपण आता आपल्या पावणादेवी चव्हाटा स्थानात आहे आपण आता जातला. तर माझ्यासोबत श्लोक असा आणि तो आणि मी आता भाव थंयवरती थांबला. आम्ही एकदा महिना निघतलो आणि आपल्या देवळात जातला. तर कशा कशा प्रकारे आजचो वर्धापन दिनाचो सोहळो पार पडता तो बघूया आणि मग चला जाऊया देवळात. तर म्हणून आपण आता ना देवळात जाऊन निघालेलो असा आणि देवळात जातानाचे आमचे ना रस्तो कसो म्हणजे फोंडा कणकवली रोड असा आणि त्याच्यात असं ना मधी शाळा अशी उमरठ शाळा म्हणून असा, थंय ना असो रोड असा तो उजव्या साईडीक गेलेलो असा फोंड्यातून कणकवली जाताना. तर थंय ना लेफ्ट मारलो काय या साईडीक वळण घेतला ना काय सरळ जावचा असा काय थेट आमच्या देवळात जातला. तर अशा प्रकारे आपण इलेले असा पावणादेवीच्या सुंदर असं मंदिर असा आमचा. तर पूर्ण बांधकाम या चिऱ्याचं तुम्ही बघू शकता लांबसून. तर आपल्या हिरवळ जेव्हा असताना तेव्हा अजून सुंदर वाटतं या. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मंदिरात गेल्यानंतर एकदम पुरातन काळात म्हणजे चिऱ्यात कोरलेली पूर्ण वास्तू असा, त्याच्यामुळे एकदम भारी वाटतं. आणि आता नवीन काही गोष्टी याच्यात ॲड केलेल्या असतात, तर तुम्ही बघू शकता गेट वगैरे सुद्धा आणि या ठिकाणी दरवाजे वगैरे सुद्धा असतात. तर सुंदर असा बांधकाम केलेला असा. तर ह्या देवळाची महत्त्व अशी असा की ह्या देऊळ असा ना तर पूर्ण तब्बल ना पस्तीस दिवसात, केवळ पस्तीस दिवसात बांधलेला असा. तर असा पूर्ण संपूर्ण एवढा अवाढव्य मंदिर या पस्तीस दिवसात बांधणं ही सगळी हे पावणादेवीचीच कृपा असा. तर या ठिकाणी आपण इला तर पहिला दर्शन वगैरे घेऊया. तर अशा प्रकारे दर्शन वगैरे तर घेतलं आणि या ठिकाणी ना आपली खामकाठे सुद्धा असत. तर अशा प्रकारे खामकाठे खयची खयची असत, तर राजसत्ता असा, नवलाई असा, त्याच्यानंतर पावणादेवीची शिवकळ असा, त्याच्यानंतर रवळनाथ, त्याच्यानंतर काळकाई, अशा प्रकारे आपले सगळे शिवकळ असत. तर म्हणून आपण आता आपल्या देवळामध्ये तर इलेलं असा, तर आपण आपले गावातले असत ते प्रतिष्ठित व्यक्ती असत, तर त्यांका विचार आपल्या देवळाचं महत्त्व आणि कशा प्रकारे देऊळ स्थापन झाला. तर तर आपल्यासमोर असत मग त्यांका आता आपण विचार. आपल्या देवळातले सगळेजण असत तर विचार त्यांका आपला देऊळ आपला कसा निर्माण झाला आणि हे वर्धापन दिन किती असा, सगळ्या प्रकारे सांगा.
आपलं देऊळ स्थलांतराच्या मुद्द्यावर झालं. ज्यावेळी कोकण रेल्वे आली होती त्यावेळी आमचं जुनं देऊळ होतं ते त्याच्यात नादुरुस्त झालं होतं. त्यामुळे आम्ही स्थलांतराचा विषय घेतला आणि त्या ठिकाणी दोन हजार चार साली आम्ही स्थलांतरात करून मूर्त्या बसवल्या आणि त्या मूर्त्यानंतर आज हा एकवीसवा वर्धापन दिन आम्ही साजरा करतो आहे.
तर इतक्या वर्षात तुम्हाला काय काय अनुभव आले, म्हणजे कशा प्रकारे अनुभव आले, की काम करताना काय अडचणी किंवा काय आले का, तर कशा प्रकारे?
काम काम करताना अडचणी या भरपूर आल्या आहेत, त्याच्यावर मात करून सुद्धा आम्ही आजपर्यंत हा आमच्या देवाचा सा सगळं चालू कर चालून ठेवलं आहे चालू ठेवलेलं आहे.
ठीक आहे.
तर अशा प्रकारे सगळेजण आपल्याच गावातले असं आणि आपला एकविसावा वर्धापन दिन साजरा करताय.
तर अशा प्रकारे सुंदर अशी माहिती सांगितल्यानंतर आपल्या एकविसाव्या वर्धापन दिनासाठी आपण इलेले असा आणि याचबरोबर आता या ठिकाणी वाडी काढूची पद्धत असा. तर तुमका अशी वाडी वाढता त्याच्यावरनं तुमच्या लक्षात येऊचा नाही, तर तुमका सांगतंय तर तब्बल छत्तीस वाडे या ठिकाणी वाडी असे ना ते काढले जातात. तर गावातले प्रत्येक व्यक्ती असत त्यांच्याकडे त्यांचे त्यांचे माणसं त्यांच्याकडे दिले जातात.
हम्म.
तर अशा प्रकारे काही गाव गावातले कोकणातले अशी पद्धती असत आणि सुंदरशी देवस्वाऱ्यांची आणि आपल्या कोकणातली पद्धत. त्याच्यानंतर आता धूप वगैरे ओवाळतले. तर म्हणजे ढोल वाजलो वाजलो काय ना गावातली माणसं जागे होतात आणि तशाच प्रकारे काय असं झालेलं असतात. तर आता ना मगाशी बघला ना तर पूर्ण मंदिर रिकामी होता आणि आता जी काय गर्दी होऊ लागलेली असा तुम्ही बघू शकता. तर पूर्णकडे ना यासाठी म्हणजे महिला वगैरे सगळं बसलेलं असा, ह्यासाठी सगळी माणसं तुमका दिसत असतील. तर अशा प्रकारे ना पूर्ण आपला मंदिर भरलेला असा. वर्धापन दिन तो एकविसावा वर्धापन दिनाचा सोहळा असा. तर या सोहळ्यानिमित्त असा महाप्रसादी आणि महाप्रसादासाठी सगळे उपस्थित असतात. तर याच्या आधी आपल्या पद्धत म्हणजे गाराणा, तर गाराणा होताला.
बाय माझ्या आई बरोबर या तुका बारा आकार या चालीरीती पद्धतीत वर्धापन दिनाचो नैवेद्य केलेलो हा त्याची मान्यता करून घेऊन तुझ्याकडे बारा आकाराकडे कोणत्याही प्रकारचो किडो असो असा तो देतो त्याच्याकडे ठेवून अशी ती वर्धापन दिनाचा काम बरोबर अटी बरोबर शिस्तीत मनाच्या रंगात मनाच्या थाटात पार पाडून घेण्याक तयार हो. काय चुकला चढला समज दी ती अडकला तुझ्यावर असं रक्षण करू पाहिजे.
तर अशा प्रकारे गाराणं तुमका कसं वाटलं कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे ते संपूर्ण वाडी असतात ना ते गावात असे वाटले जातात आणि कशा प्रकारे ते बघू शकतात. तर असे वाडी वगैरे वाटून झाल्यानंतर आपली सगळी पंक्ती बसलेले असतात. तर सुंदर असा नजारा असा तर बघू शकता कशा प्रकारे पंक्ती बसलं. पूर्ण आपलं मंदिर असतं तर पूर्णपणे पॅक असा आणि या ठिकाणी सगळेजण महाप्रसादाचा लाभ घेतात. तर या वर्धापन दिनाक ना एकदम खरंच एकदम भारी वाटतं. असे कोकणातले काही पद्धती असतात ना सुंदर असतात आणि आपल्या एकविसाव्या वर्धापन दिनानिमित्त हे संपूर्ण गावातली जी लोकं आली ना ते एकदम भारी वाटला. आणि म्हणजे कसं असं माहिती आहे ना, आपण जर देवाच्या ठिकाणी खायच्या तीर्थक्षेत्री गेला ना आणि त्या ठिकाणी आपण जेवक बसलो त्या ठिकाणी जी चव असते ना जेवणाची ती एकदम वेगळीच लागतात. तर अशा प्रकारे आपण घराकडे किती जरी केला ना तसं तर जेवण होऊचा नाही. तर या ठिकाणी आपण गेल्यानंतर आपल्या देवळामध्ये पावणादेवी आईच्या देवळामध्ये आपण सगळेजण महाप्रसाद लाभ घेतला. आपण सुद्धा थोड्या वेळाने जेवक बसतला असावं. तर या ठिकाणी आता आपण जरा थोडी वाढपाची भूमिका घ्यायची असतात. तर या ठिकाणी पूर्ण तुम्ही मंदिर बघू शकता. तर आता सगळ्यांका वाढून वगैरे झाल्यानंतर आपण सुद्धा जेवक बसलेले असावं. तर या ठिकाणी गोडीडा भात, त्याच्यानंतर आपलं सोजी आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी आणि मेन आयटम म्हणजे सोलकढी. अशा प्रकारे सुंदर असं महाप्रसादी असा आणि याचबरोबर आपण जेवक बसलेले असा. तर आपल्या गावातले सुद्धा आपल्या बाजूक असत, तर आपण वाढपी असल्यामुळे आता हे बघू शकता. अशा प्रकारे आपण जेवक बसलेले असतात. तर अशा प्रकारे कोकणातले अनेक पद्धती आणि चालीरीती असतात, तेच पार पडत पडत आपण पुढे चाललेले असा. तर संपूर्ण वर्धापन दिनाचा व्लॉग कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू विसरा नको.